दशनाम गोसावी समाजाचे आराध्य दैवत तपोनिधी श्री शंकरपुरी महाराज यांचे संजीवनी समाधी मंदिर शिंगवे येथे झालेल्या विटंबनेच्या प्रकारामुळे संपूर्ण गोसावी समाजात तीव्र संतापाचे वातावरण आहे. समाजाच्या धार्मिक श्रद्धेला धक्का देणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ गोसावी सेना व समाधी बचाव कृती समितीच्या वतीने आज जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अविनाश त्र्यंबक डेरले यांनी मंदिराच्या पवित्र परिसरात चप्पल घालून प्रवेश केला, समाधीजवळ कचरा टाकला, शेतीच्या पाईप व अन्य वस्तू ठेवून परिसर अपवित्र केला. ही कृती केवळ दुर्लक्षाने नव्हे तर समाजाच्या श्रद्धा व धार्मिक भावना जाणून बुजून दुखावण्याच्या हेतूने करण्यात आल्याचा आरोप समाजातील पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या प्रकारामुळे तपोनिधी समाधीची विटंबना झाल्याने गोसावी समाजात संतापाची लाट उसळली असून या संदर्भात प्रशासनाकडे पुढील मागण्या करण्यात आल्या आहेत. संबंधित आरोपी व्यक्ती व सहकाऱ्यांविरोधात तात्काळ कायदेशीर कारवाई व गुन्हा दाखल करण्यात यावा. हा प्रकार दंगलजन्य व धार्मिक भावना दुखावणारा असल्याने पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवावा. समाधी परिसरात कायमस्वरूपी सुरक्षा व्यवस्था व CCTV यंत्रणा लावण्यात यावी. तपोनिधी समाधी क्षेत्रास पवित्र धार्मिक स्थळ म्हणून शासनाने जाहीर करावे, जेणेकरून अशा घटनांना आळा बसेल. या घटनेचा गोसावी सेना समाधी बचाव कृती समिती नाशिक जिल्हा व संपूर्ण दशनाम गोसावी समाज यांच्यातर्फे तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. असा इशारा जर आज आपण अशा प्रकारावर मूक राहिलो तर उद्या इतर समाध्या, मंदिरे व धार्मिक स्थळांचीही विटंबना होईल. हा केवळ समाजाचा नाही तर संस्कृतीवर घात आहे, असा इशारा गोसावी सेना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष कैलास गंगागीर गोसावी यांनी दिला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देत तात्काळ कारवाई करावी, अशी एकमुखी मागणी गोसावी समाजातर्फे करण्यात येत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.